लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
कोंढवा बुद्रुक येथील वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे गुरुवर्य सदानंद महाराज कला आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या एनएसएस विभागानं जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या वतीनं शनिवारी आयोजिलेल्या रक्तदान शिबिरात एकूण 70 रक्तपिशव्या संकलित झाल्यात. या शिबिरासाठी हडपसरचे अक्षय ब्लड सेंटर आणि देहू रोडच्या युट्स ब्लड सेंटरचं सहकार्य मिळालं. सदर रक्तदान शिबिराचं उद्घाटन पश्चिम महाराष्ट्र भाजप तसेच वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष मान्य जालिंदर कामटे यांच्या हस्ते झाले. जालिंदर कामटे यांनी बोलताना, रक्ताचा एक एक थेंब खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या रक्ताचा एक थेंब एखाद्या व्यक्तीचं जीवन ठरू शकतो. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांतर्फे सुरू असलेल्या महारक्तदान कॅम्प अंतर्गत हे शिबिर पार पडले. स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीनं हा जो रक्तदानाचा महायज्ञ देशभरात सुरू आहे, या महायज्ञ रक्तदानाच्या माध्यमातून संकलित झालेले रक्त दुर्धर आजारानं ग्रस्त, कॅन्सर, थॅलेसेमिया यासारख्या रुग्णांसाठी वापरण्यात येते. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांतर्फे सुरू असलेला महारक्तदान कॅम्प हा 10 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी 2024 या कालावधीत अविरतपणे संपूर्ण देशभरात सुरू राहणार आहे. सदर शिबिराचं नेतृत्व संस्थांचे कार्यकर्ते अथर्व देशमुख, संस्थांचे पुणे जिल्हा शिबिर प्रमुख ऐश्वर्या चौधरी, तालुका प्रमुख अंकुश भगत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. शिबिरासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर प्रमोद बोत्रे, एनएसएस कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक दीपक कांबळे, डॉक्टर विवेकानंद ससाणे तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलंय. सदर शिबिर महाविद्यालयाच्या परिसरात सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत संपन्न झालंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.